महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने आज दिनांक 15 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजता कृषी पिंपरी चाळीसगाव रोड कार्यालय या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना पुणेच्या वतीने शासनाविरुद्ध मागण्यांसाठी एक दिवसीय आंदोलन काळ्या फिती लावून करण्यात आले. 5 मे रोजी काळ्या फिती लावून कामकाज बंद राहील. 6 मे रोजी सर्व शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडतील. 7 मे रोजी सर्व तालुका कृषी अधिकारी कार्यालय धरणे आंदोलन करतील व 8 मे रोजी एक दिवसीय सामूहिक रजेवर जातील आणि 15 मे रोजी सर्व योजनेचे विरुद्ध कामकाज आंदोलन राहील. असे आंदोलनाची टप्पेनुसार आंदोलन केले जाईल. तसेच आंदोलनाच्या ठिकाणी अधिकारी प्रकाश सोनवणे यांनी भेट देऊन समजवण्याचाही प्रयत्न केला. यावेळी जिल्हा अध्यक्ष दीपक झालटे, जिल्हा प्रतिनिधी मनोहर पाटील, सिद्धार्थ वाघ, मुकेश सोनवणे, जिल्हा सरचिटणीस राकेश परदेशी, तालुका अध्यक्ष मनोज पाटील, तालुका सचिव चेतन गीते, तसेच समीर राजपूत, नितीन मासुळे, प्रवीण लांबोळे, सुधीर वाघ, अनिता पवार, प्रतिभा पाटील, प्रियंका बदाने, महेश बोरसे, वासुदेव सूर्यवंशी, उमेश पाटील, सतीश बोरसे व इतर कृषी सहाय्यक सर्व उपस्थित होते.
हम सब एक है। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। हम सब एक है। महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा
हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
एक संघटनेचा. हम सब हम सब हम सब हमारी मांगे हमारी मांगे
एक है। एक है। एक है। पूरी करो। पूरी करो. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
हॅलो. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना धुळे तालुका अध्यक्ष. गेल्या 8-10 दिवसापासून म्हणजे दिनांक 5 मे 2025 पासून आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने राज्यव्यापी म्हणजे राज्यभर या आंदोलन उभारलेलं आहे. या आंदोलन उभारण्याचं कारण म्हणजे अनेक 8-10 वर्षांपासून आम्ही अनेक मागण्यांसाठी शासन दरबारी नियमित आम्ही मागण्या करत असतो, परंतु शासन नेहमी आम्हाला शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करतो, आपल्याला शेतकऱ्यांच्या दृष्टीने काम करतो अशी भावनिक साथ घालून आमची आंदोलन टप्प्याटप्प्या विविध प्रकारे मागे घेण्यात आलं आणि आम्ही बी शेतकऱ्यांसाठी निश्चितपणाने आम्ही त्यावेळेस माघारी घेत आलो. शेतकऱ्या आमच्या कुठल्याच 8-10 वर्षापासून आमच्या कुठल्याच मागण्या शासन दरबारी पूर्ण झालेल्या नाही. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की कृषी सहाय्यक सहाय्यक कृषी सहाय्यक जे पदनाम आहे, जे बाकी इतर यंत्रणांचं पदनाम चेंज झालेलं आहे, बदल झालेला आहे, तसंच आमचं त्या धर्तीवर सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम करण्यात यावं, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी आपल्याला सर्वीकडे ऑनलाईन प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आमचे पण कृषी विभागाचे सर्वच आता कामकाज जे जे आहे ते जवळपास 70-80% हे आमचं ऑनलाईन कामकाज सुरू झालेलं आहे गेल्या 4-5 वर्षापासून. तर त्याच्यासाठी आमचे विविध प्रकारचे ॲप आहेत आणि त्या ॲपच्या संदर्भामध्ये आम्हाला नवनवीन अपडेट व्हर्जनचे मोबाईल, टॅब किंवा लॅपटॉप त्या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु शासनाकडून गेल्या जसे आम्ही नियुक्त झालेले आहे तसा प्रकार कुठल्याही प्रकारचं लॅपटॉप, टॅब आणि हे लॅपटॉप आम्हाला अजूनपर्यंत ऑनलाईन सुविधेसाठी उपलब्ध झालेलं नाही. त्याचप्रमाणे कृषी सेवकांचा जो कालावधी आहे तो रद्द करून सरळ कृषी सेवकांचा कालावधी रद्द करून डायरेक्ट कृषी सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी झालं पाहिजे, ही एक आमची प्रमुख त्या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यानंतर ग्राम स्तरावर इतर यंत्रणा काम करतात, ग्राम विकास महसूल असेल, आरोग्य असेल, यांना प्रत्येकाला त्या ठिकाणी शासनाने मदतनीस त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु एक देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा असलेला कृषी विभाग आणि या महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा कणा असलेला कृषी सहाय्यक, या कृषी सहाय्यकाला शेतकऱ्यांना मदतीसाठी कुठेतरी कुठेही त्या ठिकाणी मदतनीस किंवा आम्हाला कार्यालय देखील त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आम्हाला सगळं आमच्या स्वतःलाच आम्हाला आमच्या कार्यक्रमांचे फोटो त्या ठिकाणी घ्यावे लागतात, आम्हाला आमच्या नोंदी घ्याव्या लागतात, आम्हाला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कम्युनिकेट करावं लागतं, शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करावं लागतं. निश्चितपणाने आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहोत, पण निश्चितपणाने आमच्या शासनाने मागण्या देखील मान्य केल्या पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी आपल्यामार्फत विनंती आहे. धन्यवाद.